पाण्यात जाईल पण एवढं लक्षात ठेव. काय झालं?
तिथं कोण आहे?
नारळ.
नाही. काय आहे?
तो साप होता नाही ते विरोळा नव्हता. कोण म्हटलं विरोळा?
पण ते इकडे माणसं येणारच नाही.
फक्त तिकडे गेला मागे.
हा बघ की.
बघत होत्यात का काय माहित. खाली बस.
हा बघ, पाणी आलं ते तिथं. कुठं आहे?
तो तो माणूस आलाय मासे पकडत. ती बोट बघ कशी फिरतीये.
ती बघ की. बघ असं. बिरुवा इथं नाही आलाय.
आ?
आणि दगडा उभं राहील.
स्वराज.
ए, साप आलाय पाण्यात. ते बघ की हात घालते. हात घालून आता काढलाय.
सपने ए, आपण आलो तेव्हा कोण होतं का? आता आपल्या माग बघ.
मी मला म्हणते तिला मागे नको फोटो काढायचं. म्हटलं मागं बघ जरा.
जरासा झूम झूम.
गळा पाण्यात कसा?
ए, दिसला नाही आता? बघितलास ना? बघितला नाही मग?
क्रांतीला पण सांगते ना पाय.
ए, बूट कशाला भिजवतोय? ए छकी, बुटाचं पाय टाकतो तुम्ही.
क्रांतीला.
दादांची बडीशेप काढ नका ते पिवळं पिवळं.
ए.
काय?
तिला क्रांती असू दे, चावून दे क्रांतीला साप.
पण मी म्हणते जाऊन दे, आपलं पाय धुवून निघालं <laughs> होय वरच्यावर.
हात नको.
ते काय काय.
अजून एक
अंजली ताई नमस्कार. Once like done, thank you.
बघ की चॉकलेट कलरचा आहे.
कोण असतील माणसं म्हणून करतात, ती उगाच माणसं फिरतात का? हा हा, बघू बरं कसं दिसतंय.
हो, मी बघितलं होता. नाही नाही बघ.
हो का आता वीर मोबाईल माझा खाली जाईल.
खाली गेल्यावर
मग काय
काय काय
काय ऐकलंस का? आता बघा कशी काढते.
काय
किती मासं काढतोय ते. अहो किती काढतोय तो? टाकतोय की काढतोय, टाकतोय की काढतोय. हो. आणि तो माणूस कसा काय पकडतोय आतमध्ये ग? तो माणूस.
टायर टायर
आलं मध्ये.
मम्मी म्हणते बैडे बैडे
ऐकलं.
नाही अडून टाकत.
कोणत्या समुद्रात आला आहात?
थांब आता टाकतोय टाकला.
कोल्हापुरात आहे रंकाळ्यावर. बरं आहे ना हे? बरं आहे ना? ठीक आहे. हो काढला का बघ, काढला का?
हिरवळ एकदम ग्रीन कलर तो उभा राहतो बदक का हलना झालाय बघ की नुसता शेंगूवर हलतो.
ए तू कशा उभा राहिलाय?
काय गाव बसलाय तो.
ते टायर नाही.
जर मला फोन पडू दे मी तुला बघते. मला दिसना झालं.
छोटे छोटे काय काय हाय काय हाय?
काय आहे ती?
हो, तिथं टाकते मी सोडले.
ते वाहत पाणी ना एवढ्या एवढ्यातच आहे काय ग?
हो.
गर्दी बघ कसली झाली. चपल्या कुठे आहेत आपल्या?
आमच्या इथंच आहे.
दीक्षा, चपल्या आपल्या माझी आणली का?
आहे माझं.
तुझी कुठं आहे? तुझी कुठं आहे?
आहे मग.
पाणी दिसतंय का?
स्वतः इथं खाली ये, मग तुला सांगते.
हा,
माणसं मला उलट बोलायला आवडत नाही हं.
बोलव तिकडे.
भिजत तुला ढकलते बघ इथं.
अहो पोरं.
त्यानं आता बोट भिजवला या. हा, भिजवलाय हो.
हॅलो, आवाज नाही फोन केलेला.
भिजवलाय पण. लय खोटं बोलते.
मी माझ्या ड्रेसवर पण पाहिजे तुला. तिनंच बुट भिजवलं.
रंकाळ्यावर रंकाळ्यावर आहे.
फोटो का बोल? काय भेटलं तुला फोटो भिजून? हा.
निघतोय निघतोय आता.
दीक्षा.
का हो?
दीक्षा, दीक्षा.
नाही नाही, खाल्लंय आता मी बायडी तिथे आहे.
पाणी आपले आहे काही? हा हा, आपलीच आहे. अगं, मीच ठेवली त्यात.
निघतोय आता.
हे बोट किती आहे त्या?
दोनच मागं कुत्र्या.
ती एक दुसरी गेली बघ. हे दे ना, मगाशी केलंस की.
अक्कड अक्कड बक्कड बंबे बो. 80 90 पूरे 100 100 में निकला. तो माणूस आता इथे येईल. तो मासं कुठं ठेवतोय पण? अगं तू रंकाळ्याला आली आहेस? हा. रंकाळा आहे रंकाळा. येतेच का तू? इथंच आहेस का कुठं?
ए, पाणी
नाही आहे.
पण
पाणी बदलत असतील ना?
हो, बदलतेत की.
कामावर गेल्यावर.
मला सांगायचं नाही, आम्ही येणार होतो. मला सांगायचं मी येणार होतो. कधी येणार होतीस तू? आता मला काय माहिती या. आम्ही महालक्ष्मी ज्योतिबाई करून आलो इकडं. का चपल्यांच्या मागं लागलायसा तुम्ही?
मेसेज बघून रिप्लाय पण दिला नाही. मी आहे रंग.
साक्षीताई नमस्कार, अंजलीताई नमस्कार. शुक्रवारी येणार होतो आम्ही.
मी रंकाळ्यावर आहे.
मग आज कोणवार आहे? आज शुक्रवारच आहे. उद्या शनिवार आहे. आज शुक्रवार आहे ना?
हो.
आजच शुक्रवार आहे.
नाही कसं तर चाललंय. म्हणून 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 गर्दी होती आणि फिरायला.
तुझ्यापासून किती लांब आहे? आणि आज अक्षय तृतीया होती म्हणूनच होती.
हे बघ,
वरची नाही वाचली कमेंट. साक्षी ताईच्या घरी जावा मग अंजली नाही ती बोलावती का बघा ना.
तुम्हाला सोड.
जवळ आहेस का लांब आहे साक्षी ताई तू? अगं छकुली, तो जाळ टाकतोय.
जाळ टाकते परत जाळ काढते
तो आता टाकणार आणि नंतर संध्याकाळी, नंतर सकाळी पहाट पहाट काढणार.
सकाळी. काय नाही.
काय दिसत्या?
पण तू आता जाळं टाकून येईपर्यंतच किती अडकली.
आवाजच येईना.
खूप लांब आहे, 60 किलोमीटर.
मग काय बोलू?
अगं बाई, कसं झालं अंजली ताई दर्शन वगैरे? खूप छान झालं दादा.
जरा
आज अक्षय तृतीयेमुळे गर्दी होती फक्त, पण काय नाही प्रॉब्लेम, व्यवस्थित झालं.
उन्हाळा पण एन्जॉय केला पाहिजे.
गेलं की पटकन आली, नंबर वगैरे आला.
काय काय? हो.
ये देखो हमारे सब लोग.
किमतीला पुढं मासा असतो.
त्रिशा नाही आली पळत बाई.
अंबाबाईला गेली होती का? आम्ही कुठं कुठे गेलो?
खाली काय आहे?
महालक्ष्मी, यमाई खाली आहे ती, ज्योतिबा, एवढंच केलं आम्ही, तीनच केलं. अंबाबाईला नाही गेलो तिकडं.
होय.
अगं यार, पोरं आहेत सोबत, वैताग देतात. साक्षी ताई, एवढ्या लांब कसं झालं अंजली ताई दर्शन? ती वाचली कमेंट.
ए, गप्प बस जरा. हा. हो. इकडं हॉल आहे. अजून काय लागलं? नको खाली जाऊ. ती झोपल्या म्हणून
पूर्ण फॅमिली पिकनिक गेली आहे वाटतं फिरायला. हो वैभव दादा, जास्तच होईल अंदाजे सांगितलं. साक्षीताई ओके. सपने फोटो काढ ना.
असतो.
कसलं भारी दिसतंय. मग तेच दाखवते मी. मी सांगितलं की लगेच सगळे फोटो काढायला लागले. अंबाई आणि महालक्ष्मी एकच ग बाई. हो का बाई, आम्हाला नाही माहिती.
एक मिनिट. नाही, बोटिंग नाही, ते त्या साईडला आहे. अगं बाई, आम्ही काय एकटं आहे बाई, नाही. थांब एक मिनिट, कॅमेरा ऑफ करते.
हो, हाय की, हाय की जम्पिंग जपान तुझा जम्पिंग जपान.
ते लय मगा धरलंय काय काय.
काय गं?
सोड की.
मासे पकडा ना, कसं पकडायचं? अंबाबाई आणि महालक्ष्मी एकच मंदिर आहे ताई. काही लोक अंबाबाई अंबाबाई बोलतात, काही लोक महालक्ष्मी म्हणतात. हो का साक्षी ताई? मासे पकडतात ते बघ ना बाई, किती लोक पकडतात. एक साप गेला आत्ताच इथून.
जा आवर, फ्रेश बिश हो. काय नाही, बसलोय ग, शांत वाटते मग पाण्याच्या तिथंच बसलोय.
स्वप्न आता इथं काहीतरी आलंय बहुतेक, तोंड दिसतंय बघ आता. दिसलं का? हो, इथं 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 बारीक तोंड दिसतंय. दिसलं का?
हो.
दिसलं का?
कुठे गेलं ग आता काय?
आहे ते. ए, कोण नाही तिकडं तर जाणार. नाही जाणार नाही तिकडं.
ओके.
घरी जायचंय का डायरेक्ट? जत्राला गेलीस ना मजा. घरी जायला किती वाजतील? राहायचं इथं तुम्हाला रस्त्यावर मग? कुठे गेली? तुझ्यातच झालं असेल वाटतं.
मम्मी, काय आहे या? मोठे मोठे तोंड.
रंकाळा तलाव तलाव वर्षाचे 12ही महिने भरलेला असतो. हो ना, बघा ना, भरलेला आहे. बघ की तर. आपण पाईपलाईन करून येऊया की आपल्या गावाला, का नाही वैभव दादा?
परत तुझ्या आईला स्वयंपाक करायला लागेल. माझं काय नाही.
हे नाही, आपण आपल्या सांग, पुढे गेल्या सांगते, पुढे गेल्यावर सांगते, थांब. साक्षीताई कुठे गेली? मासे पकडा पकडा बोलली आणि बघा ती बहुतेक ती या लागली वाटतं जाळ घेऊन माशाच.
नाही तुझ्यात राहणार.
पाठवा पाईपला, पाईप लावून पाणी मुंबईला. मुंबईला नाही, मुंबईला पाणी भरपूर आहे, इकडे गावाला.
गुळगुळ असं गोळा गोळा होत कानापाशी.
बर, shut up, shut up, shut up. ते कुठे गेलं ग?
गेलं.
दिसनाच झालंय आता.
ते म्हणणं जायचं ते पूर्ण पाण्यावर नाही.
वरतीच पूर्ण यायला पाहिजे. आणि त्यांना किती भारी वाटत असेल ना.
आता परत परत इथं आला ग. इथं झालं.
ठीक आहे, पाण्याच्या बाहेर कसं येईल? पाण्यात येते. आपण पळू सगळी मग.
शेवटला शेवटला उठला ना.
हा, काढायला जाऊया. काही दिवसापूर्वी तुम्ही जिथे थांबला आहात तिथे एका माणसाचा खून केला आहे माणसाने.
मला पाठव.
काही दिवसापूर्वी तुम्ही जिथे थांबला आहात तिथे एका माणसाचा खून केला. काय काय ठिकाणी दुष्काळ पडला आहे हो, आपण त्यांना पाणी देऊन पुण्याचे काम करूया असं म्हणतोय हो. होय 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 हो दादा. साक्षीताई, तू काय म्हणती? साक्षीताई, हो का? काही दिवसापूर्वी तुम्ही जिथे थांबला आहात तिथे एका माणसाचा खून केला केला काही माणसाने, हो का?
त्याला मिरच्या लागल्या.
ए चला, उठूया आता.
मम्मी, काय आहे?
कुठं आहे?
कुठे गेले? बघ, काय आहे हे?
मला काय दिसलेलंच नाही तर तुला काय सांगू?
हिरो हिरो या तर बघ.
ती पाणी आहे, ती शेवाळलंय या पाण्यानं पाण्यानं.
माझी बघ तिथं आहे, बघ तिथं ते काय आहे?
काटे.
काठी नाही ते.
झाडाच आहे.
अगं, ते काढायचं असतं बघ.
नमस्कार.
मग पाणी, मग पाणी.
दीक्षाच्या स्वप्ने ऊन आहे तर कालच मी बघितलं, विचार
अगं मग तिच्या आधी गेली असेल.
विचार पण नाही. न मग बा काय वैभव, तू पण लग्न कर, तुला पण फिरायला बायकोला घेऊन. अरे हा कोण आहे दलिंद्रा? आम्ही कायम बघतो आहो आणि मी तिथे पाणीपुरी खायला थांबतो.
या दगड टाकू का?
काय?
दगड टाकूया.
ए.
दगड टाकूया दगड.
कशाला? कुठून आणले तीस? गोळा केले तीस का चार पाच?
काय कुठं वाटतंय थांबते. कोण होता तो हरामी? मला एवढं फालतू बोला, काय माहिती. बालाजी काहीतरी होत हो. फोन पडू दे मग लिहायचं नाही मला.
ते नको की मग.
दे त्याला कागद गोळा करून टाकायला. स्वराज, फोन फोन आहे तिच्या हातात, फोन बिन जायला खाली, हात काही खाली.
ती जोरात पकडती जाईल म्हणून काढ.
वैभव दादा, तुम्ही कोणाशी पंगा घेतला होता? त्याला मी उडवलं. नाही, मी केलं त्याला, बालाजी शिंदेला.
यायला लागलाय.
काय ते किती उशीर झालं तिथंच आहे.
तिथं नाही, तिकडून इकडे इकडे यायला लागलाय.
कुठला?
हो हो.
छोटावाला का मोठा? कितीचा उशीर झाला तिथंच आहे. ओके, दुसरा म्हणजे तो बारका येतोय.
बारकावाला इथून येऊन गेला.
बालाजी शिंदे होता तो हरामी. हा, तेच ना, म्हणून विचारलं ना. I C. साक्षीताई, मी जास्त लाईव्ह फिरत नाही हो. हे उठूया का? माझं पण कर. बालाजी, हा तेच. Very nice video. वैभव, तू काय हो करणार की?
व्हिडिओ.
कहाँ से है वीडियो? ये वीडियो कोल्हापुर से है, कोल्हापुर, कोल्हापुर.
नको थांब तिथेच, मी येऊ येईपर्यंत. कुठला ब्लॉग आहे हा? ओके. तू कधी यायचीस आणि आम्ही कधी जायचो मग? ही ह्याच हे आहे ना ग इथं कुणाचं तरी इथं आहे ना ग रिक्षा अजून एक? नाही, ते ह्याच्यात आहे. छत्रपती उद्यान काहीतरी नाही का ते शिवाजी महाराज. हम्म?
कसला?
छकुली, फिर फिर तो कर्फस बर्फसले बर्फ ना कर्फशी मर्फच्या वार फारती. <laughs> हार पाय कर्फ नाही. <laughs>
झालंय का?
कोणतं धरण आहे? ह्या रंकाळा आहे, धरण नाही आहे. माझी वाचली का कमेंट? मी 18 तारखेला येणार आहे. तो 18 तारखेला येणार आहे, तर मी इथंच थांबू काय ग साक्षीताई?
केस लई
धरण नाही, रंकाळा आहे बाबा. माझी वाचली का कमेंट? वैभव, तुमची वरची ती वाचली ना? नेम नेम धरण नाही, रंकाळा आहे बाबा. ए, उठूया का? जायचंय बाई आम्हाला.
फेकून दिला.
काय याड लागलंय का हेच नाही बाई, बिंदास्त उभी राहते ती. तिचा धक्का गेला आणि काय झालं, पाय सटकला तर?
छान आहे. मी तुला कशी तुला नाही आवडला पण मला आवडला. मी कुठं तुला आवडला नसता तरी चालेल, असं मला म्हणायचं.
होक सपने, होक होक पाय, होक पाय कसं सटक. ए, येऊ नकोस. ती बिंदास्त होक होक पाय कसे धुते ती.
इकडे बघ. बायड्यात तिकडे बघ.
माझ्याकडे बघ.
बघा, हलू नको तू तिला.
बरं, 15 तारखेपर्यंत थांब.
बसा, बूट भिजवू नको हा ना.
सोन्याने भिजवलं तुझ्या आधीच. <laughs> तू काय सोन्याला सांग कधी?
लागला नुसतीच त्याला लय
पाय तिथं देऊ नकोस. दे मग बघ.
ना आपण रेग्युलर कॅमेरा.
दे, देऊ नको सांगितलं तर पुढचं बोलायचं का? कोणाचे पाय आहे ते? माझेच आहे. बघ पाय कसा टाकते, कळलं का? म्हणून सांगितलं. काय नुसतं असं सहज ठेवला तरी असं होतं. चकोली, हिचं बघ काय चाललंय.
काय झालं?
पाय सटक ठेवू नको तरी पाय असा तिथं ठेवतीय.
ते मासे मासे अजून काय झालं आता?
तिचं फोटो शूटिंग चाललंय बघा सगळ्यांनी. फोटोशूट.
काय का?
हिलाच बघा. लाईव्ह चालू आहे. दीवाना महालक्ष्मी मंदिरात अन्नछत्र आहे. अन्नछत्र आहे. आधी कमेंट वाचा. चला बाबा, बास करते. वैभव दादा, साक्षी ताई, बंद करते आता. जाते आता. काय झालं याला तोंड वाकडं करायला?
काय माहिती. आम्ही फोटो काढत होतो, म्हटलं माझा काढायचा नाही असं म्हटलं आणि मी त्याचा काढायचा नाही काढायचा म्हटलं नंतर.
ओके, बाय, काळजी घ्या. कुठे माझा फोन पडला असता.
घड्याळ निघत
Enjoy your day, going. Swaraj, मी मारी ना, फोन पडेल पाण्यात. ए थांब ना, मला पण फोटो काढायचे. म्हणजे आपलं झालं की झालं वे. काय स्वप्न तुझ्या ह्याच्यात?
माझाच फोन आहे. काढते की फोटो.
कसं काढू?
शेवाळे.